आम्ही का भरावी असा विषय या ठिकाणी होत आहे. त्यामुळे आम्ही कुठलीही स्टॅम्प ड्युटी भरणार नाही. कल्याणकारी मंडळ आहे, स्टॅम्प ड्युटी भरणं हे आमचं काम नाही असंही आम्ही त्यांना सांगितलं. बऱ्याच ठिकाणी आज MIDCमध्ये खाजगी सुरक्षा रक्षक आहे. हे मंडळ कशासाठी स्थापन झालंय? खाजगी सुरक्षा रक्षकाचं शोषण थांबवण्यासाठी मंडळ स्थापन झालं असताना अचानकपणे त्या ठिकाणी खाजगी एजन्सी कशा काम करतायत आणि ते आमच्याकडे लेवी जमा करतात का? 3% प्रमाणे त्यांनी आमच्याकडे लेवी जमा करणं बंधनकारक असताना अशा कुठल्याही स्वरूपाच्या लेवी या ठिकाणी जमा होत नाही. या गोष्टीचा आम्ही निषेध व्यक्त केला. ज्या ठिकाणी सुरक्षा रक्षक नाही आहेत, सरकारी, निमसरकारी, खाजगी, त्या ठिकाणी कारवाई करायला पाहिजे, मंडळाचे गार्ड घेतले पाहिजेत आणि ज्या ठिकाणी इतर एजन्सीचे गार्ड आहेत त्यांनी नियमाप्रमाणे 3% लेवी आमच्याकडे जमा केली पाहिजे अशा सूचना आम्ही या ठिकाणी करण्यात आल्या. कामगार कल्याण मंडळाचं जे खातं आहे त्याला लीन नंबर नाही. आज कामगार कल्याण मंडळामध्ये बऱ्याच फॅसिलिटी आहे आणि त्याची सुरुवात ही भारतीय मजदूर संघाने केली. त्या कामगार कल्याण मंडळाचं खातं आपण त्वरित चालू करू, कारण सांगलीमध्ये असताना खातं चालू होतं. मंडळ जेव्हा डिवाइड झालं तेव्हा ते खातं बंद झालं. त्यामुळे ते खातं चालू करावून कामगार कल्याण मंडळाचे लाभ सगळ्या सुरक्षा रक्षकांना देण्यात यावे अशी एक विनंती आम्ही केलेली आहे. प्रतीक्षा यादी नोटीस बोर्डवरती लावली पाहिजे. काही दलाल, मी जाणून बुजून उल्लेख करतो, काही दलाल या ठिकाणी दलालीचं काम करतात, सामान्य सुरक्षा रक्षकांचं शोषण करतात. 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख रुपये घेतो. त्या दलालांना या ठिकाणी चाप लावण्याचं काम या सहाय्यक कामगार आयुक्तांनी करावं अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. कुठलंही काम नसतं, कुठला तरी माणूस येतो आणि कामाला लावण्याचा आमिष देतो आणि या दलालांचं सुळसुळाट या कार्यालयात होऊ नये, कुठल्याही कर्मचाऱ्याने त्याला एंटरटेन करू नये <coughs> अशा सूचना आम्ही केलेल्या आहेत. दलाल फ्री हे मंडळ झालं पाहिजे, कुठल्याही दलालाचं काम नाही. संघटनेच्या छुप्या नावाखाली काही दलाल लोक या ठिकाणी येतात, पण त्या दलालांना सांगायचं आहे, मंडळाने तुम्हाला रोखलं तर रोखा, नाही तर सुरक्षा रक्षक एक दिवस त्यांचा करेक्ट कार्यक्रम करेल, चपल्याचा हार घालेल आणि चप्पल मारल्याशिवाय बसणार नाही. हा देश हा शून्य भ्रष्टाचाराकडे चाललाय, हा देश विकसित होतोय आणि असल्या स्वरूपाचा घाणेरड्याचा भ्रष्टाचार तुम्ही या ठिकाणी करत असाल, भरतीमध्ये घोटाळा करत असाल तर कदापि महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ सहन करणार नाही. प्रत्येक सुरक्षा रक्षकाचं वेतन हे 10 तारखेला झालं पाहिजे. हा जगजाहीर नियम आहे. इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन आहे, विविध संघटना आहेत आंतरराष्ट्रीय, त्यांनी सांगितलंय, मानांकन दिलंय की 10 तारखेच्या आत पगार झाला पाहिजे, पण आमचा पगार हा 10 तारखेच्या आत होत नाही. त्यामुळे ही एक बाब शोकांतिका आम्ही मांडलेली आहे. तसेच आमची जी लेवी जमा आहे 2 वर्षाची, ती लेवी आम्हाला परत द्यावी. पडून आहे लेवी तुमच्याकडे, काय त्याचं लोणचं घालताय का, देऊन टाका ना आम्हाला. आम्ही असं म्हटलेलं आहे. ते लेवी त्यांनी आम्हाला देण्याचा कबूल केलं आहे.
तसेच वर्दी देताना आम्ही वर्दी शिवून घेतो, तर तुम्ही जर वर्दी शिवली तर त्याचं प्रमाण व्यस्त असतं, ते फिटिंगला अडचण असते, त्यामुळे आम्ही वर्दी स्वतः शिवून घेणार आहे, तुम्ही फक्त कापड द्या, त्याचं मानांकन ठरवा. आणि सातारा जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ सुरू झालंय, परंतु अजून आम्हाला या जिल्ह्याचे आयडेंटिटी कार्ड मिळालं नाही. किती दिवस त्या सांगली जिल्ह्यावरच्या आयडेंटिटी कार्ड आम्ही जगायचं? आम्हाला सातारा जिल्ह्याचं वेगळं आयडेंटिटी कार्ड पाहिजे, आम्हाला वेगळी नेमप्लेट पाहिजे आणि चांगली नेमप्लेट तुम्ही द्यावी, चांगल्या दर्जाचं आयडेंटिटी कार्ड द्यावं, ही मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. सर्व हे विषय आम्ही सांगितलेत, आश्वासन दिलेलं आहे, सोडवतील असं वाटतंय, पण सोडवलं नाही तर आगामी काळात महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ आणि संलग्न भारतीय मजदूर संघ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल. आणि या ठिकाणी ही योग्य वेळ योग्य दखल न घेतल्यामुळे ही वेळ या कामगार आयुक्तांनीच आणली असं आमचं मत होईल. आणि आगामी जर काही परिणाम झाले तर याला सर्वस्वी हे अधिकारी वर्ग जबाबदार असेल असा इशारा देऊन आम्ही या ठिकाणी सगळ्यांना, सगळ्या कार्यकर्त्यांचा आभार मानतो. कोण ड्युटीवरून आलंय, कोण लांबून आलंय, या सगळ्यांचं कौतुक करा पाहिजे. ही आपली एकजूट आणि एकमूठ या मंडळाला भ्रष्टाचार मुक्त मंडळ करू शकतं, चांगला मंडळ करू शकतं. हे मंडळ आपलं आहे, सुरक्षा रक्षकांचं आहे, हे मंडळ दलालांचं नाही आहे. आज तुम्ही सगळे आल्यामुळे हा आत्मविश्वास आला, त्याबद्दल सगळ्यांचा मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. भारतीय मजदूर संघाचा भारतीय मजदूर संघाचा, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचा, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचा, भारत माता की जय, भारत माता की जय.
विजय असो.